जर कन्व्हेयन्स म्हणजे जमीन संस्थेच्या नावावर करून घेतली नाही तर सर्वात मोठा धोका हा असतो की भविष्यामध्ये ज्या जागेवरती तुमची इमारत उभी आहे ती जागासुद्धा लिलावामध्ये जाऊन बँकांची मालकी त्यावरती निर्माण होऊ शकते, प्रस्थापित होऊ शकते. उद्या जाऊन सातबाऱ्यावरती महाराष्ट्र शासनाचं नाव लागू शकतं आणि जर बिल्डर दिवाळखोर निघाला, दिवाळखोर झाला तर मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या नावावरती जमीन होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि जेव्हा जोपर्यंत तुम्ही जागे होता तोपर्यंत त्या जमिनीचा इतर कोणीतरी मालक झालेला असतो. एवढंच नाही तर ती जमीन तुमच्या नावावर करण्यासाठीचा जो संघर्ष असतो तो संघर्ष करण्याची शक्ती, ताकद, इच्छा हे सुद्धा तुमच्याकडं उरलेलं नसतं. मी अशा काही संस्था पाहिलेल्या आहेत की ज्या त्या जमिनीवरती वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाल्या उभ्या आहेत, मात्र आजपर्यंत त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर झालेल्या नाहीत. आणि त्यावेळेस बिल्डरने जे कर्ज काढलं होतं त्या कर्जामध्ये त्या जमिनी लिलावामध्ये म्हणा किंवा जप्ती झाल्यामुळं त्या जमिनीवरती महाराष्ट्र शासनाचं नाव लागलेलं आहे.